शिवसेनेत प्रवेश केला कल्याणातील शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश झाला तर भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी कल्याणचे माजी आमदार नरेंद्र पवार आणि शहराध्यक्ष वरुण पाटील यांना वेळीच समज द्यावी अन्यथा महाराष्ट्रात त्याचे परिणाम दिसू शकतील असा शब्दात शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी भाजपाला इशारा दिलाय या प्रवेशावेळी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील अरविंद पोटे माजी नगरसेवक जयवंत भोईर गोरख जाधव दुर्योधन पाटील महिला आघाडीच्या नेत्रा उगले माजी नगरसेविका हर्षाली थविल यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आंबिवली येथे राहणारे कल्याण शहर भाजपचे सचिव विलास रंदवे यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या विकासकामांच्या झंझावाताने प्रेरित होऊन आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया यावेळी विलास रंदवे यांनी दिली तर रनवे यांच्यासह आंबिवली येथील उत्तर भारतीय समाज अध्यक्ष आशा शर्मा भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष अनंत कुळेकर मनसे पदाधिकारी राजा चौधरी सदानंद जाधव यांच्यासह आंबिवली येथील विश्वकर्मा परिवाराच्या सत्तर सदस्य आणि अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी शिवसेना पक्षाचा भगवा ध्वज हाती घेतला यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी जय श्रीराम आणि शिवसेना जिंदाबादची जोरदार घोषणाबाजी केली तर भाजप जिल्हा सचिवांच्या या पक्षप्रवेशाबाबत बोलताना शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी भाजपाला थेट इशारा दिला भाजपाच्या वरिष्ठ लोकांनी कल्याण पश्चिमेत अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत असलेल्या भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार आणि शहराध्यक्ष वरुण पाटील यांनी समज द्यावी अन्यथा आमच्या अखत्यारीत येणाऱ्या कल्याणपूर्व डोंबिवली आणि मुरबाड विधानसभेत आम्ही गप्प बसणार नाही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केल्यास त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला दिसून येतील अशा शब्दात शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी यावेळी भाजपाला थेट इशारा दिलाय तसेच या कार्यक्रमानंतर कल्याण पश्चिम शिवसेनेच्या विभाग संघटकांची मागासवर्गीय जिल्हा संघटक या पदावर नियुक्ती झाल्याचं पत्रही जिल्हा प्रमुख अरविंद मोरे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते संबंधितांना देण्यात आले भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिव आणि मराठा क्रांती मोर्चाचे आमचे वरिष्ठ असे पदाधिकारी मामा रंजवे उर्फ विलास रंजवे यांनी आज विश्वनाथ भोईर यांच्या निवासस्थानी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे त्यांना भगवा ध्वज घेऊन आम्ही त्यांचं शिवसेनेत या ठिकाणी स्वागत केलेलं आहे हे स्वागत करतानाच भारतीय जनता पक्षाला मामा रंजूच्या नावाने आम्ही काय झटका बिटका देत नाही आहे मामा रंजू हे आमच्या खांद्याला खांदा लावून देणारा कार्यकर्ता पहिल्यापासूनचाच आहे आणि त्यामुळे हा काही युतीतला हा प्रश्न नाही आहे पण भारतीय जनता पक्षाचे कल्याणचे स्थानिक नेते ते स्वतःला नेते समजून घेतात मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला विश्वनाथ भोईर यांच्या विरुद्ध त्यांनी अपक्षाची निवडणूक लढवली आणि युती धर्म पाळला नाही हे युती धर्म पाळला नसल्यामुळे यावेळीसुद्धा नरेंद्र पवार भारतीय जनता पक्षाचे लोकांना घेऊन अनेक प्रकारच्या सहली आयोजित करत आहेत अनेक प्रकारचे कामं करत आहेत आणि युती धर्म न पाळता या ठिकाणी अपक्ष उमेदवारीची तयारी की त्यांनी दुर्घसपणे या ठिकाणी चालू केलेली आहे ते वरिष्ठ नेत्यांना त्यांच्या कळावी भारतीय जनता पक्षाच्या या निमित्तानेच आज या ठिकाणी मामारांद्याच्या प्रवेशाच्या वेळी मी सांगत आहे की नरेंद्र पवार आणि वरुण पाटील हे भारतीय जनता पक्षाचे इथले स्थानिक पदाधिकारी हे बंड करण्याच्या हिशोबामध्ये ह्या ठिकाणी कल्याणमध्ये राजकारण करत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी वेळेत दखल घेऊन या दोघांना त्यातल्या तिथं तिथं थांबवलं पाहिजे अन्यथा भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये एकशे बावन्न ते एकशे पंचावन्न ठिकाणी लढत लढणार आहे अशा पद्धती भारतीय जनता पक्षाने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या जर पाठीमागून सुरा पोहण्याचा प्रयत्न केला तर मात्र शिवसैनिक महाराष्ट्रातली कदापि हे सहन करणार नाही आणि कल्याणचे शिवसैनिक तर बिलकुल सहन करणार नाही बनकोरे तुम्ही व्यक्त केलं की संपूर्ण कसं आहे मागच्या वेळेचा निवडणुकीचा आम्हाला अनुभव आहे आणि दोन हजार एकोणीस साली एकत्र अशा आमच्या शिवसेना पक्षामध्ये अशा पद्धतीचं राजकारण करण्यात आलं आहे त्यामुळे आमचे उमेदवार पाडण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या त्या त्या वेळेच्या तिथल्या तिथल्या लोकांनी तो प्रयत्न केलेला आहे त्यामुळे यावेळी आम्हाला भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाच्या हक्काप्रमाणे लहान भावांना त्यांनी सर्वच त्यांची घेण्याचा प्रयत्न करू नये आमच्या आमदारांना जे शिंदेसाहेब आम्हाला जेवढ्या जागा सोडतील त्या जागा शिंदेसाहेब ज्या लढतील ते युती धर्म म्हणून भारतीय जनता पक्षाच्या निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे पण तसा प्रयत्न मात्र स्थानिक लेवलला होत नसल्यामुळे आम्ही आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना हा इशारा देतोय की आपण वेळीच ही बंडखोरी थांबवा जय हिंद जय जे महाराष्ट्र कल्याणचे शिवसैनिक सहन करणार नाहीत म्हणजे नेमकी भूमिका तुमची काय कल्याणचे सैनिक सहन करणार नाही याचा अर्थ तर या ठिकाणी बंडखोरी झाली आमच्याकडे कल्याणपूर्वसुद्धा आहे डोंबुलीसुद्धा आहे सुद्धा आहे हे माझ्या अख्त्यारीतले आहेत आमच्या कल्याण शिवसैनिकांच्या या ठिकाणीसुद्धा बंडखोरी होऊ शकते हा सूचक इशारा या ठिकाणी मी त्यांना देत आहे